I love you.
Thank you. Hey guys, कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. swagat आहे तुमचं आपल्या चॅनल Siyansh Mumma. नेहमी हसत राहा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. पावसाचा आवाज येत आहे, प्लीज सांभाळून घ्या. आणि लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते की वॉर्डरोब clean karun घेतले मी आणि प-, पूजा जी आहे आम्ही ती ठे-, तीस तारखेला ठेवलो आहोत. सो आज जे आहे मी ते घर clean karun घेणार आहे. घराला पुरा म्हणजे एकदम चकाचक करून घेणार आहे. पाऊस असल्यामुळे एवढं काही धूळ आणि माती आतमध्ये आता नाही आहे, तरी पण घाण झालेलंच आहे. एक महिना झाला आता मी डीप clean करून. एक महिन्यामध्ये तर मी एक दोनदा तर करून घेतच होते, पण आता पूजा असल्यामुळे विचार केले की, अ, पूजेला एक पाच सहा दिवस असल्या अगोदरच करून घेऊया. अ, सोमवारी जे आहे ते मम्मी पप्पा येणार आहेत आणि शुक्रवारी पूजा आहे. सो विचार केले की करून घेऊया. मध्ये मला टाईम होतं, करून घेणार होते मी, पण वंशचे एक्झाम असल्यामुळे ना नाही करून घेतले. आता त्याचे एक्झाम झाले आहेत, आता जे आहे ते घर clean करून घेणार आहे.
केलो.
आता इथं तुम्ही बघू शकता मी जे आहे ते जाळी काढायला इथं स्टार्ट केले आहे. आधी मी बेडरूमपासून म्हणजे गॅलरीमध्ये केले, त्याच्यानंतर आता बेडरूममधलं करायला, मग हॉल, हॉलमधलं जे आहे ह्यांनी करत आहेत. हे आज घरीच आहेत, पाऊस खूप असल्यामुळं ना सुट्टी घेतली ह्यांनी. मग आज नाश्त्याला ना चहा चपाती केले होते, तेच खाल्लो मी, नाश्ता केलो. त्याच्यानंतर जे आहे, अं, क्लिनिंगचं काम चालू केलं. आता बेडरूममधलं जे आहे ते जाळी काढून घ्यायले मी. पी ओ पी असल्या कारणामुळं ना पी ओ पीमध्ये जे आहे खूप जाळी होतं, त्याच्यामुळं ते, अ, मी इथलं करायले आणि बाहेरचे जे आहे ते हे करून घेत आहेत. आणि सिया तसंच थोडं थोडंसं मध्ये मध्ये हेल्प करत आहे मला.
बेडरूममधून जाळी काढल्यानंतर झाल्यानंतर माझं मी इथं आले आहे. बाथरूमच्या बाहेर जे वॉश बेसिन आहे ना त्याच्या खाली मी असं एक स्टोरेज बनवून घेतले होते. जेव्हा आम्ही इथं ह्या घरामध्ये राहायला आलो होतो ना तेव्हाच फर्निचर बनवलं होतं ना आम्ही, तेव्हाच मी कार्पेंटर दादाकडून हे जे आहे स्टोरेज बनवून घेतले होते. कारण ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा आपलं सामान असतं ना, जसं की साबण, वॉशिंग पावडर, फिनाईल वगैरे एक्स्ट्रा सामान ते मी ह्याच्यामध्ये ठेवते. सिया आणि वंशचे जे स्कूलचे सॉक्स आहेत ते पण मी इथंच ठेवते आणि रेनकोट आहे ते ते पण मी इथंच ठेवते. आता कसं मी सिया माझा आणि वंशचं जे रेनकोट आहे ना ते धुवून काढून पण ठेवले. मला वाटलं आता पाऊस येणार नाही आहे, तर आता दोन दिवस झालं पाऊस चालूच झाला आहे. आणि जे आपले म्हणजे न यूज करणारे जे का कपडे असतात ना ते पण मी इथंच ठेवते, कारण मला ना विंडो वगैरे त्याच्यानुस त्याच्यानंच मी clean karun घेते. कारण जे टॉवेल मिळतं ना त्याच्यानं मला clean करायला अजिबात नाही आवडत, कारण ते थोडं थोडंसं असं ना छोटेवाले छोटे छोटे जे धागे असतात ना ते लागतात विंडोला वगैरे, ते clean केल्यासारखं वाटतच नाही मला. म्हणून मी जे आपलं आपण जे यूज करत नाही ना, खराब झालेले जे कपडे असतात ते पण मी इथंच ठेवले. एक छोटंसं असं बॉक्स आहे त्याच्यामध्येच मी इथं काढून ठेवले आहे. आणि कसं आपल्याला घ्यायला इथनं सगळं सामान इझी होतं. बाथरूममध्ये मी सगळं सामान नाही ठेवत, जे डेलीला लागतं ना आपल्याला यूज करायला तेच ठेवते आणि बाकीचं जे एक्स्ट्रा आहे ना ते मी इथंच ठेवते. स झाडू मारून ना मी ओल्या कापडानं पुसून घ्यायले आहे. त्याच्यानंतरच त्याच्यानंतर मी हे सगळं सामान जे आहे सेट करते. आता इथं जे आहे ना सोफा मी साईडला काढून सगळं झाडू वगैरे मारून clean करणार आहे, कारण ना सोफ्याखाली ना असं खूप जाळी होतं आणि छोटी मुलं घरामध्ये असतात ना त्याच्यामुळे ते असं चॉकलेट वगैरे खाऊन टाकतात. तरी पण सिया आणि वंश आहेत ना ते जास्ती काय असं करत नाहीत. त्यांना मी सांगितले की डस्टबिनमध्येच टाका, तरी पण कधी कधी चुकून टाकल्यावरती काय होतं, फॅनच्या हवेनं ना खाली सोफ्याच्या खाली जाऊन सगळं कचरा बसतं आणि जाळी पण खूप होतं खाली सोफ्याला. आणि इथं जे आहे ना मी तेच करत आहे clean करून. एकदा काय झालं होतं, जेव्हा मी इथं आमचं म्हणजे वास्तुशांती होते ना तेव्हा मी असं clean करताना ना मला सोफ्याचं पाय जे आहे ना ते लागलं होतं पायाला आणि माझं पाय खूप सुजलं होतं, चालता पण येत नव्हतं मला आणि खूप दिवस त्रास झाला मला ते. त्याच्यामुळे इथं भीतीच वाटते मला सोफा उचलून असं clean करायला, परत कुठं लागलं बिगलं तर म्हणून. त्याच्यामुळं मी असं नीट सांभाळून केअरफुली जे आहे ते काम करत होते. ह्यांना बोलवणार होते मी, पण हे बिझी होते, त्यांना कोणाचं कॉल आलं होतं त्याच्यामुळं ते बाल्कनीमध्ये कॉलवरती कॉल अटेंड करत होते, त्याच्यामुळं विचार केले की मीच करूया.
Thank you. जरा विंडोचे जे ट्रॅक असते ना ते मी clean केले. व्हॅक्यूम क्लीनरला clean होतंच, पण माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी जे आपलं पेंट करायचं ब्रश असते ना त्याच्यानं clean करून घेते. त्याच्यानं होतं इझी, म्हणजे आधीपासून त्याच्यानंच clean करते. त्याच्यानंतर सियाची मस्ती तुम्ही बघितलंच असाल. आता इथं जे आहे मी किचनमध्ये आले. किचनमध्ये इथे बघू शकता तुम्ही, छोटे छोटे हे आहेत ना, हे कॉक्रोचचे अंडी आहेत. हे मॅट घातल्यामुळं ना एवढं काही कि घाण होत नाही आहे. हे मी किचनच्या खाली जे स्टोरेज बनवले आहे ना तिथं मी असं मॅट घातले आहे. ह्या हे ह्या मॅटमुळं ना मला खूप म्हणजे खूप हेल्प झालं आहे. जास्ती घाण होत नाही आहे, फक्त ते कॉक्रोचचे अंडे असतात ना तेच मला clean करून घ्यावं लागते. दिवसामध्ये ना असं चार नंतर पाचच कॉक्रोच दिसतात मला, आणि रात्री असं इतके सारे कॉक्रोच असतात ना, रात्रभर फिरतात ते. सकाळी मी जेव्हा उठून लाईट बंद करते ना, इकडं तिकडं इकडं तिकडं पळून जातात ते. रात्री खूप म्हणजे खूप असतात आणि डेमध्ये कुठं लपून जाऊन बसतात काय माहिती. आता तेच मी इथं कॉक्रोच आहेत ना ते स्प्रे मारून घ्यावं म्हटले, विचार केले होते, पण दोन नाही तर तीनच कॉक्रोच मला दिसले. आणि बाकीचे सामान आहे ना, जसं की पापड, शेवाळ वगैरे, ते मी तसं डब्यामध्ये इथं खालीच ठेवते त्याच्यासाठी. आता सगळं जाळी काढून फॅन वगैरे सगळं clean करून झालं आणि हे किचनचं जसं खालचं होतं ते पण सगळं clean करून झालं आहे. आता आता जे आहे बाकीचे जे विंडो वगैरे आहेत ना ते clean करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे, ते आता मी करून घेते. झुंबरचे जे लाईट होते ना ते ह्यांनी काढून सगळं वॉश करून परत एकदा लावले. आधी आम्ही विचार केलतो की जे ते झुंबरचे ग्लास आहेत ना ते ओल्या कापडानं पुसून घेऊया, पण ओल्या कापडानं एवढं काही clean होई नव्हतं ते, त्याच्यामुळे ह्यांनी काय केले ते काढून वॉश करून लावून घेतले. ह्यांनी असल्यानंतर थोडंफार मला मदत होतेच होते. त्याच्यानंतर जे आहे मी सकाळी चपाती वगैरे बनवलं होते ना स्वयंपाक, ते भांडे वगैरे सगळे धुवून घेतले. त्याच्यानंतर इथं कि किचन जे आहे ते clean करायला स्टार्ट केले मी. मध्ये मध्ये कसं पुरी वगैरे आपण ऑइली फूड वगैरे बनवतो, आता तर नॉनव्हेज नाही आहे, ऑइली फूड वगैरे बनवतो ना तेव्हा मी किचन असं म्हणजे घासून घेतेच. आता डीप क्लीन करायला ना त्याच्यामुळं विचार केले की किचन पण आणि गॅस घासून घेऊया. प्रिल लिक्विडनं जे आहे ते मी किचन आणि गॅस clean करून घेणार आहे आता.
आता तुम्ही बघू शकता माझं किचन जे आहे ते एकदम चकाचक clean karun झालेलं आहे. हे डब्बे आणि ग्लास हे किचनच्या इकडचं आहे आणि त्या साईडचं जे आहे ते मला अजून clean karun घ्यायचं आहे. हे सगळं ग्लास वगैरे आहे ना ते मी मस्तपैकी clean karun घेतले आहे आणि हे टाईल्स पण घासून घेतले आहे. तुम्हाला दिसतच असेल कसं शाईन मारत आहेत. खूप छान वाटतंय असं घर clean झाल्यानंतर. माझं गॅस स्टोव जे आहे ना ते इकडं विंडोकडं असल्या कारणामुळं ना इकडचं एवढं जास्ती काही घाण होत नाही आहे, विंडोच घाण होतं, तरी पण मी जे आहे ते घासून घेतले आहे आणि विंडो पण जे आहे ते clean karun झालेलं आहे. गॅस आणि किचनला आज मी आंघोळ घातलेली आहे. बघू शकता तुम्ही किती क्लीन दिसतंय माझं किचन. किचनचं सगळं झाल्यानंतर मी आता आली आहे हॉलमध्ये आणि इथं टी व्हीचं जे युनिट आहे ना ते ब्राऊन कलरचं असल्यामुळं ना काय होतं, धूळ जे आहे त्यांना दिसून येतं त्याच्यावरती. रोज मी हे clean करते. जे टी व्ही युनिट आहे, T V unit, T V, teapoy, dining table हे डेली मी clean करते, तरी पण त्याच्यावरती धूळ दिसून येतेच. आता ते ब्राऊन असल्यामुळं ना जास्ती दिसून येतं, तेच मी आता इथे clean karun घेत आहे. पण मला ना टी व्ही clean करायला खूप म्हणजे खूप भीती वाटते. आधी कसं आमचं छोटं होतं ना टी व्ही, ते इझिली असं clean करता येत होतं. आता हे मोठं असल्यामुळं ना असं वाटते की कुठं म्हणजे स्क्रीनला कुठं असं लागेल किंवा असं म्हणजे म्हणजे असं पुसताना प्रेस होईल किंवा डिस्प्ले खराब होईल असं मला वाटतं. त्याच्यामुळं मी जास्ती काय म्हणजे टी व्ही जे आहे ते clean karun घेतच नाही, यांनाच सांगते मी. आता जे आहे मी तेच clean karun घेत आहे एकदम स्लोली स्लोली. त्याच्यानंतर जे आहे मी जाणार आहे बेडरूम clean करायला. हे फोटोज वगैरे आम्ही इथं लावलो आहोत ना ते पण मला clean karun घ्यायचं आहे.
आता हे जे आहे माझं मेन डोर, मेन डोर जे आहे घरातलं ते क्लीन असायलाच पाहिजे. पॉझिटिव्हिटी जे आहे ते इथूनच एंटर करते. मी जसं पण ना मी रांगोळी काढते ना तेव्हा एक हात मारून घेतेच. मी डेली जे आहे ते हे पुसून घेतेच दरवाजा. पण आमच्या इथे समोर ना दरवाजाच्या समोर शिडी आहे, शिडीच्या समोर ना एक विंडो आहे, त्या विंडोतून माती तिथून उडून येतेच, कारण आमच्या बिल्डिंगच्या समोरच रोड आहे, तिथून माती जी आहे ते उडून येते. बंद असतं दरवाजा म्हणून मग ते बाहेरच्या साईडनं ना थोडंसं घाण होतंच ते, त्याच्यामुळं ना मी असं डेली पुसून घेतेच. आता जे आहे थोडंसं इथं ना मी स्प्रे मारून पुसून घेत आहे दरवाजाला आणि सेफ्टी डोअर जे आहे ते पण clean karun घेत आहे. ते झाल्यानंतर इथं आले आहे मी बेडरूममध्ये, ड्रेसिंग टेबलचे जे ग्लास आहे ते clean करायला. सियासारखं त्याला हात लावते त्याच्यामुळं ते घाण होतं. मग त्याच्यानंतर जे आहे माझं स्लायडिंग आहे ना बाल्कनीमधलं ते clean karun घ्यायचं आहे मला. ते clean karun झाल्या आता दुपारचे वाजले आहेत साडेतीन. माझं क्लिनिंगचं सगळं काम झालेलं आहे, जेवण वगैरे पण सगळं झालेलं आहे आमचं. आता मी आंघोळ करून बसले निवांत आणि कपडे जे आहे ते मशीनला लावले आज. डेली कसं हातानंच धुते ना, आज मशीनला लावले, कारण cleaning karun karun खूप म्हणजे बस झाले मला. किती cleaning करायचे, सारखं घाण होतेच, परत सारखं करा, त्याच्यामुळं आज जे आहे ते क्ले कपडे मशीनलाच लावले. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सकाळपासून पाऊस चालू आहे, थांबायचं नावच नाही घेत. आता दोन दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालूच आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. काळजी घ्या सगळ्यांनी.